नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अजित पवार यांनी शरद पवारांचं नेतृत्व झुगारून स्वतंत्रपणे वाटचाल करण्याचं ठरवलं आणि आज त्यांच्यासोबत 90-95% आमदार राष्ट्रवादीचे आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत. आणि सुरुवातीला ज्यावेळेला शरद पवारांचं नेतृत्व झुगारून त्यांनी स्वतंत्र मार्ग चोखाळला त्यावेळेला भाषण करताना त्यांनी शरद पवारांवर टीका केलीच होती. पण ही टीका करत असताना ते स्वतंत्रपणे टीका करतात, मात्र त्यांच्या पक्षातले इतर नेते किंवा प्रवक्ते अशा पद्धतीने घणाघाती टीका शरद पवारांवर किंवा सुप्रिया सुळेंवर करताना दिसत नाहीत. तशा पद्धतीची तेवढी टीका होत नाही, नाव घेऊन टीका केली जात नाही. पण आता अशा पद्धतीने टीका करणं आवश्यक आहे आणि ती टीका केली तर आपल्या पक्षाला अधिक बळकटी मिळू शकेल, आपल्या गटाला अधिक बळकटी मिळू शकेल, असं कदाचित अजित पवार गटाला वाटत असावं आणि त्या हेतूने त्यांच्या प्रवक्त्यांमध्ये बदल करण्यात आले. त्यात आता अमोल मिटकरी यांच्या जागी मुख्य प्रवक्ते म्हणून उमेश पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याचं प्रतिबिंब हे तात्काळ दिसून आलं ते म्हणजे उमेश पाटील यांनी एका मुद्द्यावरून शरद पवारांवर टीका केली आणि ती टीका जी आहे ती करत असताना सुप्रिया सुळेंची पात्रता जी आहे त्याविषयीसुद्धा ते बोलले. म्हणजे एक प्रकारे अजित पवारांच्या मनामध्ये या अशा अनेक गोष्टी आहेत, मात्र ते प्रत्येक वेळेला त्याबद्दल बोलू शकत नाहीत. शरद पवारांवर ते टीका करतात, पण सुप्रिया सुळेंच्या पात्रतेविषयी आतापर्यंत असं कोणी बोललेलं नाही, ते उमेश पाटील यांनी बोलून दाखवलं. आणि त्याचं कारण होतं ते म्हणजे शरद पवारांनी एके ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सुप्रिया सुळे या तिसऱ्यांदा पुन्हा खासदार झाल्या, पण त्यांना आपण मंत्रिमंडळामध्ये संधी दिली नाही. अनेकांचं म्हणणं होतं की त्या तिसऱ्या वेळेला निवडून आलेले आहेत तर त्यांना संधी द्या, तर त्यांना संधी न देता आपण कार्यकर्त्यांमधल्या लोकांना संधी दिली आणि एक प्रकारे आपण कार्यकर्त्यांमधून सुद्धा आपण निवडू शकतो, घरातल्याच व्यक्तीला निवडता कामा नये अशा पद्धतीने आपण भूमिका घेतली आणि ते शरद पवारांनी सांगितलं. तर त्यावरूनच उमेश पाटील यांनी ही टीका केली आणि उमेश पाटील म्हणाले की खरं तर सुप्रिया सुळे यांची पात्रता होतीच, त्या संसदरत्न अनेक वर्ष ठरलेले आहेत आणि त्यांच्याकडे इंग्रजी, Marathi अशा भाषांवर त्यांचं प्रभुत्व आहे, त्या भाषांमध्ये त्या चांगल्या पद्धतीने बोलू शकतात. मात्र असं असलं तरी त्यांनी आपली पात्रता दिल्लीमध्ये कधी सिद्ध करून दाखवली नाही.
दिल्लीमध्ये त्यांनी एखादा नगरसेवक निवडून आणला नाही किंवा पक्षाचा जो काही पसारा वाढवायचा होता राष्ट्रीय स्तरावर विविध राज्यांमध्ये, तो काही त्या वाढवू शकल्या नाहीत. त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणे अन्य राज्यांमध्ये काही आमदार जे आहेत ते निवडून आणता आले असते, जर त्यांच्यामध्ये खरोखर क्षमता असती तर, पात्रता असती तर. पण तसं काय त्यांनी करून दाखवलेलं दिसलं नाही. आणि ते बोलत असताना उमेश पाटील यांनी जे वक्तव्य केलं ते मजेशीर होतं. ते म्हणजे अनेक वर्षांपासून सिंह जो आहे तो कन्या राशीकडे झुकलेला दिसून आला, कार्यकर्त्यांच्या राशीतून तो कन्या राशीत शिरल्याचं दिसून आलं आणि त्यातून एक गृहदोष निर्माण झाला, असं विधान जे ते उमेश पाटील करतात. म्हणजे मजेशीर विधान आहे, एक प्रकारे शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करणारं विधान आहे की एका बाजूला शरद पवार जे आहेत ते कार्यकर्त्यांमधून आपण कसं निवडलं आणि सुप्रिया सुळेंची पात्रता असतानाही त्यांना कसं डावललं सांगत असले तरी उमेश पाटील सांगतायत की त्यांचं खरं हे रूप नाहीये, तर ते जे आहे ते कन्या राशीमध्येच डोकावत होते इतके वर्षांपासून, कार्यकर्त्यांच्या राशीकडून कन्या राशीत त्यांनी प्रवेश केला होता. म्हणजे कुठेतरी आपल्या मुलीवर किंवा सुप्रिया सुळे यांच्यावर ही जबाबदारी सातत्याने टाकण्याचा किंवा त्यांच्यावर पूर्णपणे राष्ट्रवादी जबाबदारी सोपवण्याचा त्यांचा विचार दिसून येत होता. आणि आपण हे पाहिलेलं आहे, म्हणजे यात काही चूक आहे अशातला भाग नव्हे, कारण जेव्हा कार्याध्यक्ष निवडण्यात आले त्यावेळेला प्रफुल्ल पटेल आणि सुप्रिया सुळे यांच्यावरती जबाबदारी देण्यात आली, अजित पवारांवर देण्यात आली नाही. आणि तेव्हा आपण पाहिलं त्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये अजित पवार कसे खजील होऊन बसले होते, निराश झालेले होते आणि विचार करत होते. त्यानंतरच मग आपण हे पाहिलेले की सगळी फाटाफूट झालेली आहे. तेव्हा उमेश पाटलांनी हे नेमकं बोट ठेवलेलं आहे याच्यावर की सुप्रिया सुळेंची पात्रता त्यावेळेला नव्हती, त्यातून हा गृहदोष निर्माण झालेला आहे. गृहदोष म्हणजे हाच की अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये हे जे काही मतभेद निर्माण झालेले आहेत ते त्यातून निर्माण झालेले आहेत. कन्या राशीमध्ये प्रवेश केल्यामुळे सिंहाने, म्हणजे अर्थात शरद पवारांनी जे झुकतं माप सुप्रिया सुळेंना दिलं त्यामुळे, आणि ती जर खरोखर पात्रता त्यांच्यामध्ये असती तर आज जे 90-95% आमदार अजित पवारांसोबत आहेत ते त्यांच्यासोबत नसते तर ते सुप्रिया सुळेंबरोबर असते, असं सुद्धा उमेश पाटील म्हणतायत. म्हणजे ही जी अगदी मार्मिक टिप्पणी करता करता त्यांनी जी सुप्रिया सुळेंवर, शरद पवारांवर टीका केलेली आहे ती महत्त्वाची आहे, जी अजित पवारांना सुद्धा हेच वाटतंय, अजित पवारांची सुद्धा हीच भूमिका आहे. मात्र ते प्रत्येक वेळेला तेच प्रत्येक वेळेला बोलतील सभेमधून म्हणा, पत्रकार परिषदांमधून, असं नाही आहे, तर त्या जागी प्रवक्त्यांनी बोललं पाहिजे, कोणीतरी या संदर्भात बोललं पाहिजे, अगदी टोकदार अशी भूमिका घेतली पाहिजे. ती उमेश पाटलांच्या तोंडून ही घेण्यात आलेली आहे. पण अखेर दाखवून दिलं ते अजित पवारांनी की मोठा वर्ग जो आहे आमदारांचा, पक्षातले जे प्रमुख आमदार आहेत हे सगळे आपल्या बाजूने आहेत आणि आपल्या बाजूने आहेत याचाच अर्थ हा पक्ष जो आहे तो आपला आहे, पक्षावरचे जे वर्चस्व आहे ते आपलं आहे, आपल्याकडे हा पक्ष असला पाहिजे, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आणि तेच उमेश पाटलांच्या या सगळ्या वक्तव्यातून दिसून येतं. आणि म्हणूनच ही त्यांची जी नियुक्ती झालेली आहे ते करण्यामागचा उद्देश जो आहे तो यातून स्पष्ट होतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.